पैसे वाटले पैसे वाटले अनेक ठिकाणी पैसे पकडले. यानं पैसे पुरुषाच्या हातून वाटले नाही इलेक्शनले, इलेक्शनमध्ये पैसे महिलाच्या हातानं वाटले. त्याच्यामुळे का झालं काय, पैसे वाटत असताना कोणी एखादा माणूस जर शूटिंग करायला गेला तर डायरेक्ट त्या बाईले सांगितलं का तू पोलीस स्टेशनले अशी अशी रिपोर्ट कर. आमच्या वर्धेत अशा केसेस झाले का तू पोलीस स्टेशनले रिपोर्ट कर का तुझ्या घरात, ठीक आहे, तुझी छेडखानी करासाठी आला होता आणि ठीक आहे माझ्या घरात ह्या बिना परवानगीनं घुसला आणि ठीक आहे त्यांना माहीत छेडखानी. अनपेक्षित असणारा रिझल्ट पाहायला भेटला. मला असं वाटत होतं का रिझल्ट येताना ठीक आहे एक तर महाविकास आघाडीले पाच दहा सीटा कमी पडन किंवा पाच दहा सीटानं महाविकास आघाडी येईन. मी असं अनेक लोकायले सांगितलं का आपल्याला दहा सीटा कमी पडू शकते किंवा पाच सीटा जास्त येऊ शकते. पण महाराष्ट्रातल्या तमाम लोकायले हा लागलेला रिझल्ट ई व्ही एममध्ये सेटिंग आहे का अशा पद्धतीनं जाणवला आहे. तर त्याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ घेऊ. पण एलॉन मस्कनं महाराष्ट्राचा रिझल्ट लागल्याबरोबर लगेच असं सांगितलं का ई व्ही एममध्ये महाराष्ट्रात ठीक आहे त्रेसष्ट मिलियन लोकांचं मतमोजणी करून टाकली यायनं पाच सहा तासात ना, आमच्या इथचं वोटिंग अजूनही चालू आहे. त्याच्यानंतर इलॉन मस्क ज्या ठीक आहे ज्यानं जगातली बॅटरीवरची पहिली गाडी काढली आणि सध्या तो आकाशात सॅटेलाईट पाठवते, अमेरिकेतला मोठा माणूस आहे तो इलॉन मस्क म्हणते का कोणतीही ठीक आहे इलेक्ट्रॉनिक वस्तू हॅक होऊ शकते असं त्यानं ट्विट केलं आहे. मग जगातले विकसित विकसनशील ठीक आहे हे सगळे म्हणजे विकसनशील आणि विकसित जेवढे देश आहे, जर्मनी आहे, फ्रान्स आहे, इटली आहे, अमेरिका आहे, यायनं ई व्ही एम लागू करून बंद केलं. आता तिथं सारे लोक मायावर खालतं भडीमार करन, पण ह्या व्हिडिओ पहिले पूर्ण ऐकून घेजा आणि मग भडीमार करजा, ठीक आहे. कारण मी याच्यात असे काही गोष्टी सांगणार आहे ज्या महाविकास आघाडीनं या बारीक गोष्टीकडे लक्ष दिलं नाही आणि मी ते बी सांगणार आहे का रिझल्ट काऊन असा लागला, त्याच्यामागं अनेक पैलू आहे. महाविकास आघाडीनं या महाराष्ट्रात नाही या भारतात एकोणपन्नास टक्के महिला वोटर आहे आणि एकोणपन्नास टक्के हा महिला म्हणजे फिफ्टी पर्सेंट जवळपास महिला वोटर आहे आणि महिलांना फोकस केलं नाही, ठीक आहे. महिलांना बी जे पी सरकार जे आता हे जे तिघाडी सरकार महाराष्ट्रात आलं, ठीक आहे, म्हणजे यायले लोक गद्दारायचं सरकार म्हणे, ठीक आहे. आणि हे जे सरकार आलं गोवा, ठीक आहे, गोवा मार्गे सुरत मार्गे गुवाहाटी गेलं आणि मग सरकार स्थापन झालं, मग त्याच्यात हे नंतर सामील झाले, ठीक आहे. तर हे जे यायचं सरकार स्थापन झालं होतं मागं, तर याच्यावर एक ठीक आहे प्रचंड मोठी बदनामी बी जे पीची आणि पन्नास खोके घेऊन आमदार, ठीक आहे, पन्नास खोक्यात आमदार विकत घेतले, अनेक ठपके देवेंद्र फडणवीसावर पडले, ठीक आहे, अनेक ठपके. आणि हे असंच एकदम गलिच्छ लेवलचं राजकारण आहे बा आणि खूप म्हणजे बदनामी झाली महाराष्ट्रभर एकनाथ शिंदेची. मग आपली प्रतिमा स्वच्छ कशी करायची, आपल्यावर बदनामीचा ठपका लागला आहे आणि एवढा तवातच हे पळून नेल्यावर एवढा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होते का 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 असं लोकांना वाटत होतं. पण बी जे पीनं त्याच्यात काउंटर प्लॅन केला आणि एकनाथ शिंदेले महाराष्ट्राचं मुख्यमंत्री बनवलं. ठीक आहे, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेनं अनेक चांगले कामं केले, पण मला प्रचारात ठीक आहे यायचे जे आमदार खासदार आहे किंवा यायचे मंत्री आहे किंवा यायचे वक्ते आहे त्याले हे कामं सांगता आले नाही बरोबर, पण यायच्या चुका मात्र आम्ही बरोबर सांगितल्या. ठीक आहे, आता त्याच्यात विषय असा झाला का लाडक्या बहिणीले यायनं ॲडव्हान्समध्ये पैसे दिले, नोव्हेंबर महिन्यापर्यंत पैसे दिले, एकीले साडेसात साडेसात हजार आले. ठीक आहे, भलाही महाविकास आघाडी तीन हजार देतो म्हणते, पण त्याले हे वाटलं का ते दिन का नाही दिन याची गॅरंटी नाही, जे चालू आहे ते राहू द्या बुवा. ठीक आहे, या भीतीनं महिला ठीक आहे पुरा म्हणजे आपल्या घरची बाई फोडली तर पता लागला नाही भाऊ. ठीक आहे, बाई भावाचा ठीक आहे भावाचं ऐकते पण तिले आयुष्यभर नवरा पुर पैसे पुरवते, नवऱ्याचं ऐकायला तयार नाही. नवऱ्याच्या काउंटरमध्ये नवऱ्याले न सांगता तिनं महायुतीले मतदान केलं. ठीक आहे, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स ह्या सगळ्यांच्या पगारात प्रचंड वाढ. आता इलेक्शनच्या तोंडावर म्हणजे मी आंदोलन केले, मी आंदोलनाला सपोर्ट दिला, माय व्हिडिओ आहे यूट्यूब फेसबुकवर पहा, आशा वर्कर्स, अंगणवाडी अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या महिला, ठीक आहे, त्याच्यानंतर नॅशनल हेल्थ स्कीममध्ये काम करणाऱ्या महिला यांच्या आंदोलनाला मी सपोर्ट केला आहे. मी सरकारला विनंती केली होती, मी व्हिडिओ घेऊन माहिती टाकली, त्याच्यात अनेक लोकांना ठीक आहे तो मुद्दा रेटून धरला आणि त्याच्या पगारात वाढ झाली. ठीक आहे, त्याच्यानंतर यायनं पैसे वाटले, पैसे वाटले, अनेक ठिकाणी पैसे पकडले, यायनं पैसे पुरुषाच्या हातून वाटले नाही इलेक्शनले, इलेक्शनमध्ये पैसे महिलाच्या हातानं वाटले. त्याच्यामुळे का झालं काय, पैसे वाटत असताना कोणी एखादा माणूस जर शूटिंग करायला गेला तर डायरेक्ट त्या बाईले सांगितलं का तू पोलीस स्टेशनले अशी अशी रिपोर्ट कर. आमच्या वर्धेत अशा केसेस झाले का तू पोलीस स्टेशनले रिपोर्ट कर का तुझ्या घरात ठीक आहे तुझी छेडखानी करासाठी आला होता आणि ठीक आहे माझ्या घरात ह्या बिना परवानगीनं घुसला आणि ठीक आहे त्यानं माझी छेडखानी केली, लगेच ते पैशाची केस घीस बिचारा तो ठीक आहे इज्जतीच्या पोटी त्यानं मागं घेतली. अशा अनेक ठिकाणच्या घटना आमच्या वर्धेत झाली, तर बाकीचा तो विषयच खतम आहे. मग आता ठीक आहे म्हणजे एक वेळेस एक गरीब राज्य ठीक आहे देऊन द्यायचं आणि एक राज्य ठीक आहे ई व्ही एमच्या भरोश्यावर महाराष्ट्रावर घेऊन टाकायचं, असे अनेक लोकांच्या मनात प्रश्न येऊन राहिले. मला का म्हणायचं आहे का लोकशाही जिवंत राहू शकते, एका जरी माणसाले त्या ई व्ही एम मशीनवर जर प्रश्न निर्माण होत आहे तर तुम्ही त्या ई व्ही एम मशीनवर मतदान घेऊ नका. ठीक आहे, मी एक सरळ सरळ व्हिडिओ घेणार आहे. ठीक आहे, बॅलेट पेपरवर जेव्हा बॅलेट बॅलेट पेपर मोजण्यात आले त्या बॅलेट पेपरमध्ये जवळपास ऐंशी टक्के सत्तर ते ऐंशी टक्के ठिकाणी महाविकास आघाडी आघाडीवर आहे. जसे ठीक आहे जसे भडाभड ई व्ही एम मशीनचं मतदान सुरू झालं तर साडेदहा पावणे अकरापर्यंत एकशे सदोतीस, एकशे चाळीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, ठीक आहे, असंच होतं. गपकन आकडा दोनशेच्या पार गेला. ते अचानक दोनशेच्या पार महायुती कशी गेली हा प्रश्न आहे. ठीक आहे, मग त्याच्यावर मी आता चांगल्या बी गोष्टी सांगेन या सरकारनं. ठीक आहे, म्हणजे अनेक तर्क वितर्क निघते, ज्याच्यावर बाकी लोकांना विचार केला का नाही तर मला माहीत नाही, पण माझा व्हिडिओ हा अभ्यासू असते. मी नेहमीच सांगतो का मी विदाऊट डाट्याशिवाय येत नाही. आता त्याच्यानंतर.